नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गणपती विशेष उकडीचे मोदक. तर चला सर्वांनी बघूया कसे बनवायचे आपण. सारण बनवण्यासाठी आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे कढईत. मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यात आपल्याला गूळ टाकायचा आहे. मोदकाच्या सारणासाठी मी इथे एक चमचा खसखस भाजून घेतलेली, ती पण आता याच्यात आपण टाकून घेऊ. आपलं सारण तयार आहे मस्त. आता आपण आता हे गार करून घेऊ. आपल्याला तांदळाचं पीठ उकड काढण्यासाठी दोन वाट्या पाणी आणि दोन वाट्या पीठ घ्यायचं आहे. जेवढं पाणी तेवढंच पीठ घ्यायचं आपल्याला. त्यात पण थोडं तूप टाकायचं आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. पाणी उकळलंय, आता आपण पीठ टाकू याच्यात. दोन वाट्या पीठ टाकले मी आता. आता हे तांदळाचे पीठ आपण पा आता पीठ आपलं वाफवून झालेलं आहे. याच्यातल्या गाठ मोडून घ्यायच्या आपल्याला आता अशा तांब्यानी. आता आपण असे गोल गोल लाट्या बनवून घेऊ तांदळाच्या पिठाच्या मस्त. आता आपण मोदकाला अशा कळ्या बनवून घेऊ असे तीन बोटांच्या साहाय्याने. आता आपण याच्यात सारण भरून घेऊ मस्त आणि हळूहळू असे आपण हे मोदक आता तयार करून घेऊ. अशा पद्धतीने मोदक बनवायचे आपल्याला सगळे. आपल्याला मोदक चाळणीमध्ये उकडायचे, वाफवायचे. त्याला मी आता तूप लावून घेते थोडं.
आता मी चाळणीत सर्व एक एक मोदक ठेवून घेणार आहे वाफवायला. चला तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे सर्व मोदक तयार आहे. आता मी हे वाफेवर ठेवणार आहे दहा मिनटं. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. तर मोदक आता आपले मस्त वाफवले गेलेले आहे. आपण आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेऊ. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवलेला आहे. आणि हे मोदक तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.